नमस्कार. आज आपण उपस्थिती ॲप इन्स्टॉल कसा करावा आणि त्यामध्ये दररोजची हजेरी आणि सेल्फी कसा घ्यावा याबद्दलची माहिती पाहत आहोत. तुमच्या मोबाईलला उपस्थिती ॲप इन्स्टॉल केल्यावर या पद्धतीने तो ॲप तुमच्यासमोर दिसेल. उपस्थिती नावावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल. Click here to begin with attendance यावर क्लिक केल्यावर अशी स्क्रीन तुम्हाला दिसणार नाही. तुमच्यासमोर फक्त दोन ऑप्शन दिसतील. एकामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेचा UDISE number भरावा लागेल आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या शाळेचा रजिस्टर मोबाईल नंबर भरावा लागेल त्या त्या वर्ग शिक्षकाचा. आणि त्यानंतर रजिस्टरवर क्लिक केल्यावर एक OTP येईल. OTP नावाच्या ऑप्शनमध्ये तुम्ही OTP number fill up केल्यानंतर तुमचं स्कूल, तुमचा ॲप रजिस्टर झालेला असेल. त्यानंतर तुमच्यासमोर अशाच प्रकारची स्क्रीन येईल, ज्या स्क्रीनवरती तुम्हाला चार ऑप्शन दिसतील. व्ह्यू attendance report, ज्यामध्ये दररोजच्या हजेरीचा रिपोर्ट भेटेल. सबमिट attendance report म्हणजे ज्यामध्ये दैनंदिन हजेरी भरावायची आहे. व्ह्यू Selfe attendance म्हणजे सेल्फी याच्यामध्ये दिसेल आणि सबमिट attendance with selfie. तर या चार ऑप्शनवरती आपल्याला दररोज फक्त दोन्हीवरती काम करायचं आहे. सर्वप्रथम आपण दररोजची हजेरी सेल्फीशिवाय कशी भरायची आहे याबद्दल माहिती घेऊ. यासाठी क्रमांक 2च्या ऑप्शनवर क्लिक करा, सबमिट attendance report. इथे स्टुडंट वेबसाईटला तुम्ही तुमचा वर्ग आणि शिक्षक असाइन केलेले असतील त्यावेळेस स्टँडर्ड, डिव्हिजन हे ऑप्शन ऑलरेडी आलेले असतील. इथं डेट सिलेक्ट करा, 7 जानेवारी. त्या दिवशीचे सर्व विद्यार्थी तुमच्यासमोर आलेले असतील. या विद्यार्थ्यांच्या नावापुढे टीक आहे. छोट्या चौकोनात जे विद्यार्थी गैरहजर आहेत त्यांच्या नावापुढे फक्त क्लिक करा आणि खाली सबमिट attendance नावाचा ऑप्शन आहे. या सबमिट अटेंडन्सवर क्लिक केल्यावर, सबमिट अटेंडन्सवर क्लिक केलं की यापूर्वी मी डेमो घेतलेला आहे त्यामुळे ते तसं होतं. सबमिट अटेंडन्सवर क्लिक केलं की तुमच्यासमोर असा ऑप्शन येईल आणि ते attendance सबमिट झालेली असेल. त्यानंतर आपल्याला अटेंडन्सचा रिपोर्ट पाहायचा असेल तर या ठिकाणी जाऊन पाहू शकतो. इयत्ता दुसरी डिव्हिजन 1 गोवर क्लिक केलं की 7 जानेवारीचा रिपोर्ट, गलंडे मनीष, गोंजारी अथर्व कोण कोण प्रेझेंट आहे त्यांची माहिती आपल्याला इथे दाखवतो. त्यानंतर आपल्याला आठवड्यात एका वेळा सेल्फीसहित attendance द्यायची आहे. त्याच्यासाठी 4 क्रमांकाच्या ऑप्शनवर सबमिट attendance with selfie याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्टँडर्ड, डिव्हिजन आणि इथे डेट सिलेक्ट करायची आहे. 7 जानेवारी डेट सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर गो नावाच्या ऑप्शनवर क्लिक करा. इथे दोन ऑप्शन येतील, take selfie, selfie gallery. Take selfie या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक कॅमेरा ओपन होईल, ज्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने तुमचे विद्यार्थी पाठीमागे उभा करून सेल्फी घेऊ शकता. क्लिक केल्यानंतर ही सेल्फी अशी येईल.
अशा पद्धतीची ती सेल्फी आलेली असेल आणि इथे खाली या फोटोमध्ये जे विद्यार्थी असतील त्यांच्या नावापुढे टिक करा. उदाहरणार्थ 2 विद्यार्थी आहेत, याला टिक करा आणि सेव्ह attendance नावाच्या बटनावरती क्लिक करा. attendance save झालेली आहे. म्हणजे सेल्फीसोबत फोटो काढणं अगदी सोपं आणि साधं आहे. सेल्फी गॅलरीत जाऊन तुम्ही रिपोर्ट पाहू शकता की 7 तारखेला या पहिल्या फोटोमध्ये 3 विद्यार्थी आहेत. कोण 3 विद्यार्थी आहेत त्या फोटोसहित तुम्हाला नावं दिसतात. शेवटच्या फोटोमध्ये तुम्हाला रिपोर्ट पाहायचा असेल तर Selfe attendance रिपोर्टवर क्लिक करा. इथे गो म्हणा. 7 तारखेचा Selfe attendance रिपोर्टमध्ये शेवटच्या फोटोत कोणते 2 विद्यार्थी आहेत तर त्या 2 नंबरवर क्लिक करा. इथे फोटो आणि त्यामध्ये विद्यार्थी तुमच्यासमोर दिसतील. अशा पद्धतीने दररोजची हजेरी सबमिट attendance रिपोर्टमध्ये आणि सेल्फी काढायची सबमिट attendance with selfie. एकदम साधा आणि सहज सोपा वापरता येण्यासारखा हा व्हिडिओ आहे.